जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी म्हणजे ह्या चालू वर्षामध्ये एकूण 29 कारवाया केल्या. त्यामध्ये वर्ग 4पासून ते वर्ग 1चे अधिकारी पण त्यामध्ये समाविष्ट होते आणि सर्वसामान्य जनतेला त्रास देणाऱ्या, त्यांची कामाची अडवणूक करणाऱ्या आणि केवळ लाच रकमेसाठी नाहक त्रास देणाऱ्या लोकसेवकाविरुद्ध या कारवाया झालेल्या आहेत आणि सर्व विभागामध्ये त्या कारवाया झालेल्या आहेत. माझे नागरिकांना आवाहन आहे जिल्ह्यातील की भ्रष्टाचाराची ही जी लढाई आहे, ही लढाई तुम्ही समोर आल्याशिवाय ते पूर्णत्वास जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त सामोरे या. तुम्हाला तुमच्या शासकीय कामासाठी शासकीय फीस व्यतिरिक्त कोणीही लाच मागत असेल, कुठले प्रलोभन मागत असेल तर तुम्ही निर्भयपणे सामोरे येऊन आमच्याशी संपर्क करू शकता. माझा स्वतःचा मोबाईल क्रमांक आहे 9355100 100. त्याचबरोबर टोल फ्री क्रमांक 1064वर पण आपण संपर्क करू शकता. त्याचबरोबर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही ऑनलाईनसुद्धा कंप्लेंट करू शकता. आणि सर्व नागरिकांना माझे हे आवाहन आहे की लाचेसाठी तुम्ही जे पैसे वापरता ते पैसेसुद्धा शासनाद्वारे तुम्हाला चेकद्वारे तुम्हाला 1 ते 1.5 महिन्याच्या आत तुम्हाला ते रिटर्न भेटतात. म्हणजे तुम्हाला गमवायचं काही नाही आहे, तुम्हाला फक्त धाडस दाखवायचं आहे. त्याचबरोबर जर तुमचे काम कायदेशीर असेल तर ते कायदेशीर काम करून घेण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत प्रयत्न केले जातात. तुमच्या कामाची कुठल्याही पद्धतीने अडवणूक होणार नाही याची काळजीसुद्धा घेतली जाते. खऱ्या अर्थाने या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाईमध्ये तक्रार हा देवदूत आहे. त्यामुळे तक्रारदाराचा सन्मान, त्याची प्रतिष्ठा आणि त्याचबरोबर त्याला धीर देण्याचं काम लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत केलं जातं. बीड जिल्ह्याचे युनिट इन्चार्ज म्हणून माझे सर्व नागरिकांना मी परत एकदा आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या भ्रष्टाचाराविरुद्ध लागलेल्या किडीला आपल्याला संपवायचं जर असेल, ठेचून काढायचं असेल तर तुमचं सामोरं येणं हे अत्यंत आवश्यक आहे. आम्ही तुमच्या साथ 24 तास उपलब्ध आहे. तुम्ही एक कॉल करा, तुम्हाला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीड येथे येण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आमची टीम तुम्हाला तुम्ही म्हणताल तिथे यायला तयार असते. इतकं सोपं साधं काम आमचं असतं. आम्ही 24 तास तुमच्या सेवेसाठी बांधील आहोत. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे सामोरे येण्याची अत्यंत आवश्यकता आहे.